विकास दहा वर्षात किती झाला आहे ते त्यांच्या ह्याच्यामधून अडीचशे कोटी कमाईमधून कळतोय. त्याच्यामुळं मावळची जनता यावेळेस त्यांना घरचा रस्ता दाखवेल.
जे निवडून आले ते कोण बघायलाच येत नाही इकडं काय झालंय काय नाही, त्याचं काय करणार आम्ही.
नक्कीच होतील चारशे पार.
मग गॅस बी वाढवला, राशन बी वाढवले,
महागाई वाढवली, हा गरिबांचे हाल केलेत.
नमस्कार, मी रोशनी. आपण पाहतोय Press Marathi. आपण आलेलो आहोत सध्या मावळ मतदारसंघात, म्हणजेच पिंपरी चिंचवडमध्ये. तर सध्या सगळीकडे निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. तर पाहूयात मावळमधलं नेमकं वातावरण काय म्हणतंय. काय सांगाल मावळ मतदारसंघातून कोण?
मावळ मतदारसंघातील संजय वाघेरे.
अच्छा, म्हणजे कशामुळे त्यांना पसंती?
पसंती त्यांनी पहिलं महापौराचं वगैरे नगरसेवकचं सर्व गोष्टी कामं केलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर थोडा आत्मविश्वास आहे.
काय म्हणता काका, मावळ मतदारसंघात कोणाला पसंती देता?
वाघेरे. वाघेरे.
वाघेरे. वाघेरे कशामुळे?
वाघेरे चांगला माणूस आहे.
म्हणजे कामं त्यांची काय आवडतात का तुम्हाला?
हा, पिंपरी गावात चांगले कामं केले त्यांनी.
मग मत वाघेरेलाच?
हा.
मावळमधून कोण येईल?
की तीन वर्षापासून जे प्रगती चालू आहे त्याच्यात कुठल्याच प्रकारचा अड अडखळा नाही आहे. त्या हिशोबाने आहे की मावळमधनं बारणे येण्याचे चान्सेस जास्त आहेत.
मग आपलं
विकास कामांचं जे हवं आहे प्रगती ती चांगल्या दृष्टिकोनात आहे, अजून होतील याची अपेक्षा आहे, बघूया.
तर आपलं मत मग श्रीरंग आप्पाला जाणार?
नक्कीच.
अच्छा.
ऑफकोर्स नाही, मोदी साहेब
बीजेपी
नक्कीच होतील चारशे पार, कारण की विरोधक अजून पाहिजे तसे स्ट्रॉंग नाही आहेत, पाहिजे त्यांच्याकडे तसे मुद्दे नाही आहेत आणि होत असलेला विकास बघताच की सध्या तरी मोदींचे चान्सेस जास्त आहेत.
मावळमधून
मावळमधून कोणी आलं तरी काय कोणा सामान्य जनतेचं काही हे नाही, कारण हे पक्ष बदलू झालेले सगळे, त्यामुळं त्यांचं कोणाशी काही घेणं देणं नाही.
आता त्यांची आता दोन टर्म झालेली आहे बा आप्पा बारणेंची. आता ते त्यांनी काही विकास केलेला आहे काय सांगता येत नाही. आता हे नवीन आहेत संजोग वाघेरे पाटील, त्यांचा पण आता जोर भरपूर आहे. शेवटी तर दोघांमध्ये जोरात चुरस होईल, दोघांपैकी कोणी येईल सांगता येणार नाही.
केंद्र शासनात म्हणजे राहुल गांधी, नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
कशामुळं?
त्यांचे सध्या कामं चा चांगले झालेले आहेत, सगळं व्यवस्थित चालल्यामुळं लोक त्यांच्यावर खुश आहेत.
बी जे पी चारशे पार जाईल का मग?
बी जे पी चारशे पार जाणार नाही, मग मोदी सरकार येईल.
ओके.
बरोबर आहे, बी जे पी चारशे पार तर जाणार नाही, पण सत्ता त्यांची येणार आणि त्यांची सत्ता हवी आहे.
म्हणजे हां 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 म्हणजे नरेंद्र मोदी येणार.
नरेंद्र मोदी येणार.
आणि मावळ मतदारसंघातून काय म्हणता?
मावळ मतदारसंघातून आता दोघांची चा चांगली लढत आहे.
हां.
दोघं एकाच ह्याच्यामधून लढलेले आहेत, दोघं एकाच गटातले होते पहिलं. आता बघू, सांगू नाही शकत कोणाचं काय आहे काय आहे.
हां
दोघांचे पण कामं चांगलीच आहेत तशी पण.
हां मावळचे खासदार कोण होणार, काय म्हणता?
आमचे संजय वाघेरे होणार. मशाल हा त्यांचं चिन्ह आहे आणि मशालच विजय होणार आहे.
मशाल कशामुळं?
मशाल कशाला, मग आमचे कार्य काम इथले आमच्या आघाडीचे जे राहिले काम इथे शिल्लक, पुनर्वसन, भाजी मंडई, फ्रूट मार्केट, त्यांच्या हस्ती आमचे आमचे कामं पार पाडणार आहेत, कारण तेच आमचं फ्रूट मार्केटचा विकास करणार.
मावळ मतदारसंघाचेच ना आपण? हां, तर कोणाला पसंती देणार मावळ मतदारसंघातून?
मशाल निवडून येणार, माझं मत मशालला जाणार.
काय म्हणता, कोणाला पसंती निवडणुकीत?
मशाल.
मशाल.
हां,
मशाल. मशाल कशामुळं?
मशाल आम्हाला शिवसेनाचे चिन्ह आहे.
हां हां म्हणजे त्यांची विकास कामं
हां, चांगले कामं करतात.
चांगले कामं करतात म्हणून मशालला म मत देणार.
हां.
कोणाला पसंती आहे आपली?
हा, आहे, आम्हाला संदीप वाघेरेलाच पसंती आहे. हा हा, Sanjog Waghere.
अच्छा, संजोग वाघेरे. मशाल.
मशाल मशाल.
म्हणजे मत तुमचं मशालला जाणार
हो हो हो, जाणारच मग. हा, येणार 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 फिक्स.
मग
त्यानं काय केलंय आपल्यासाठी? आपल्या लोकांसाठी काय नाही केलेलं त्यानं.
म्हणून ह्यावेळेस राहुल गांधींना मत जाणार.
हो, जाणार ना, जाणार ना. काहीच नाही केलं.
काय करायला पाहिजे होतं?
काय तर त्या गावाला कसं केलंय त्यानं, तसं आपल्या इथं बी करायला पाहिजे. काय केलं त्यानं आपल्यासाठी? आपल्यासाठी उलटी महागाई केली इथं. बरोबर ना? मग गॅस बी वाढवला, राशन बी वाढवलंय, ज्वारी गहू किती महाग आहे.
गॅस वाढवले, परत महागाई वाढवली, हा गरिबांचे हाल केलेत. हं? पगार पाणी ज्याचं असतं त्याला थोडं म्हणजे बरं पडतंय, हं? आणि हातावर पोट भरतं त्यांनी काय करायचं? गरिबाचा विचार केला पाहिजे ना.
आम्हाला टॅक्स वाढवलाय,
टॅक्स वाढवलाय, गॅस वाढवले, हं?
कोणतं नाही वाढवलं त्यानं.
सगळंच वाढवले ना, मग मोदी नकोच आहे मग.
मोदी आता राहुल गांधीच शंभर टक्के.
आता राहुल गांधीच पाहिजे. हा, शंभर टक्के.
काय म्हणता, मावळ मतदारसंघात काय वातावरण आहे सध्या?
मावळ मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये गद्दारी झाली आहे, त्या गद्दारीचा वचपा काढण्यासाठी यावेळेस संजीव वाघेरे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार ही शिवसैनिकांनी शपथ घेतलेली आहे.
म्हणजे मशाल येणार?
शंभर टक्के येणार आणि ते पण पावणे तीन लाख मताच्या लीडने येईल.
म्हणजे आपलं मत शंभर टक्के कॉन्फिडंटली मशालच.
हो, आमचंच नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवसैनिक हा उद्धव साहेबांसोबत आहे आणि महाराष्ट्राची सर्वसामान्य जनता पण उद्धव साहेबांसोबत आहे.
आणि सध्याचे आपले मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे आहेत, तर त्यांच्याबद्दल काय बोलाल?
त्यांचा विकास दहा वर्षात किती झाला आहे ते त्यांच्या ह्याच्यामधून अडीचशे कोटी कमाईमधून कळतो आहे. त्याच्यामुळं मावळची जनता यावेळेस त्यांना घरचा रस्ता दाखवेल.
म्हणजे जनता नाराज आहे,
शंभर टक्के दहा वर्षात दाखवण्यासारखं भरीव काम नाही.
समाधानकारक काम केलं.
पक्षाचं पक्ष वाढवला नाही, एकही नगरसेवक शिवसेनेचा त्यांच्या माध्यमातून निवडून आला नाही. त्यामुळे यंदा त्यांना केवळ भाजपच्या ताकदीवर ते उभे राहिलेत, परंतु भाजप देखील त्यांचा यावेळेस पराभव करेल.
आणि केंद्र शासनात तर भाजप चारशे पार म्हणते.
ते बोलायला काय चा पाचशे चव्वेचाळीस पण म्हणतील.
हम्म. मग केंद्र शासनाकडून काय म्हणजे काय अपेक्षा आहे, कोण येईल तिकडून?
की अपेक्षा काय आहे, भ्रष्टाचाराचे आरोप करून ते सत्तेत घेतात, जनतेने त्यांचा रंग ओळखलेले आहेत. केंद्रात इंडिया आघाडी
राहुल गांधी येईल?
हा जे काय पक्ष ठरवल तो.
मोदी चारशे वर करणार का?
नाही करणार.
कशामुळे वाटतं की ह्यावेळेस होऊ शकणार नाही?
नाही होणार ना. हे ज्या प्रकारे भ्रष्टाचारी लोकांना सोबत घेतात, हे एकीकडं भ्रष्टाचाराचे आरोप करतात, हे दुसरीकडं त्यांना सत्तेत घेतात, हे असे लोकांना लोक निवडून देतील का परत?
आणि महाराष्ट्रामध्ये जे
माग महागाई बघितली तर आज गगनाला भेटलेली आहे. कोणत्या मुद्द्याने ते म्हणणार आहे?
म्हणजे त्यामुळं बीजेपी मागं ढकलली जाणार यावर्षी.
हा केवळ मंदिर मस्जिद जातीयवाद करून मतं मागून मतं मिळणार नाही ना.
आणि महाराष्ट्रामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण झालं त्याबद्दल काय सांगाल?
मग येणाऱ्या निवडणुकीत जनता दाखवेल ना, उद्धव साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रात मुख्यमंत्री ठरेल.
मावळ मतदारसंघात कोणाची हवा आहे?
श्रीरंगप्पा बारणे,
श्रीरंगप्पा, परत संजय संजय वगैरे बी आहे ना.
Shrirang Appa Barne
हां,
B J P सामीलच आहे ना ती श्रीरंगप्पाच. हां
काय वाटतं नक्की येतील यावेळेस?
नक्की.
आणि अ, संजोग वाघेरे पण आहेत.
त्यांचं काय नाही आपल्याला सांगतो.
ते मशाल मशाल नाही,
त्याचं श्रीरंगप्पाचं तिकडं पनवेल साईडला हे मावळात जोर आहे त्याचा. हे इथलं सोडून नाही, इथलं पण पडणार, तिकडचं पण पडणार.
त्यामुळे त्यांना वोट.
हां, श्रीरंगप्पा
विकास कामामुळे आणि कशामुळे?
विकास कामामुळेच. आणि ते जे फिरते तिकडं तिकडं.
केंद्र शासनामधून कोणाला बघता, राहुल गांधी, नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
कशामुळं?
कामं केलेले आहेत नरेंद्र मोदींनी, मोठे मोठे रोड केलेले आहेत तिकडं तिकडं, जायला काय दिक्कत नाही. आणि बारीक रोड होते, आता मोठे रोड झालेत. दोन तास लागायचे तर एका तासात जातो माणूस. आता सोलापूरला आम्ही रिक्षा घेऊन जातो, आम्हाला दहा दहा तास लागायचे, आता आठ तासात पोचतो आम्ही ही रिक्षा घेऊन.
बीजेपी चारशे पार करणार का मग?
जवळपास जाईल, पार मानायचं नाही पण जवळपास जाईल, बहुमत होणार त्यांचीच.
मावळ अ, मतदारसंघात म्हणजे पसंती कोणाला आहे तुमची?
आमची मशाल संजय वाघेरे.
संजय वाघेरे.
हो,
म्हणजे त्यांची कामं आवडतात?
कामं आवडतात, ते पहिल्यापासून संबंध आहेत. आणि आता दहा वर्ष आलं आहे इकडं कोणी आलेलंच नाही. बाकीच्यांचं जे निवडून आले ते कोण बघायलाच येत नाही इकडं काय झालं आहे काय नाही, त्याचं काय करणार आम्ही? आणि दुसऱ्याला पण चान्स दिलाच पाहिजे ना, त्यांना चान्स सगळ्यांना द्यायचा, बाकीच्यांनी काय करायचं?
म्हणजे ह्यावेळेस मत बदलून देणार?
हो, मत बदलून देणार.
मतदारसंघात कोण होणार खासदार?
आपलं संजू भाऊ.
अच्छा, म्हणजे मशाल.
मशाल.
मशालला पाठिंबा आहे.
हा, पाठिंबा जो जोरदार पाठिंबा आहे.
आणि सध्याचे आपले अ, खासदार श्रीरंग आप्पा बारणे आहेत, काय म्हणाल त्यांच्याबद्दल?
नाही, त्यांचं काय आम्हाला काम दिसलं नाही, काय नाही.
आणि बदल पाहिजे आता.
म्हणजे मशाल शंभर टक्के आहे?
शंभर नाही, एक हजार एक टक्के.
आणि अ, केंद्र शासनातून म्हणजे कोणाकडे बघता, नरेंद्र मोदी, राहुल गांधी?
राहुल गांधी आता सध्या चांगला माणूस दिसतोय, त्यांचा पाठिंबा चांगला दिसतोय.
आणि मग अ, भाजप तर चारशे पार म्हणते.
नाही नाही, चारशे नाही होणार, कधीच नाही होणार, दोनशे पण नाही होणार.
मावळ मतदारसंघात कोणाला पसंती आपली?
शिवसेनेला, धनुष्यबाण, श्रीरंग बारणे.
म्हणजे अ, बारणे येणार, तुमचं मत बारणेला आहे?
हो, बारणे.
म्हणजे सध्याचे खासदार.
खासदार ते चांगले आहेत, ते कामं करतात, कामं होतात आणि मोदींच्या बाजूने येते, त्याच्यामुळं थोडक्यात आपल्या देशासाठी चांगलं काम चालू आहे.
कशामुळं? म्हणजे विकास कामं चांगली आहेत
विकास कामं चालू आहेत, आपल्या देशांचं बाहेरच्या देशात नाव आहे भरपूर. मोदीमुळं आपल्या लोकांना भरपूर तिथं.
म्हणजे केंद्र शासनातून अ, कोणाला बघता, राहुल गांधी, नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
चारशे पार होणार?
चारशे पारचं नाही सांगू शकत, पण नरेंद्र मोदी फिक्स येणार एवढी गॅरंटी.
काय म्हणता, मावळ मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे सध्या?
आता हवा तर काय, कोण म्हणतं वाघेरेंची आहे, कोण म्हणतं बारण्यांची आहे, असंच चाललंय. त्यामुळे अजून काही चित्र काही क्लिअर दिसत नाही आहे.
आता सध्याला तरी अ, म्हणजे श्रीरंग आप्पाच आहेत सध्या खासदार, त्यांच्या पण ऑपोजिट आहेत ना वाघेरे, तर तुमचं मत काय आहे?
माझं मत तर वाघेरे निवडून यायची चान्सेस आहेत.
दोन्ही शिवसेनेचे शिवसेना फुटली, त्याबद्दल काय सांगाल?
हां. हां मग ते फुटल्यामुळेच ते- ते बारणेंना फरक पडेल ना. फुटल्यामुळं लोक काय बरीचशी नाराज आहेत. वाघेरे निवडून येईल म्हणजे त्यांना एकतर शरद पवारांचा पाठिंबा आहे आणि चरित्र पण चांगले म्हणतात त्यांचं, त्याच्यामुळे त्यांना चान्सेस आहे.
जरी असले ना, बारणे पण ओढ आहे आणि वाघोले पण ओढ आहे, कारण का हे पक्ष फुटल्यामुळं सगळं डिवाईड झालेले आहे. त्यामुळं लोकांमध्ये कन्फ्यूज झाले की कुणाकडे काय द्यायचं आणि कुणाला काय करायचं हे लोकांना ते समजा ना. त्यामुळं त्यामुळं दोन्ही टसर होईल शक्यतो इथे, कारण का वाघेरेकडं पण ते शरद पवारकडचे गट पण आहे आणि ह्यो पण आहे, काय त्याला म्हणतात उद्धव ठाकरेचा गट पण आहे आणि यांच्याकडं पण भाजप आहे आणि बाकीचे पण आहे. त्याच्यामुळं काय मतं डिवाईड होणार आणि ग्रामीण भागात आणि शहरी भागात ही मतं डिवाईड झाल्यामुळं काय होणार आहे की दोघा जरा टस्सर होईल आणि कुठलाही जो दोघापैकी जो उमेदवार यायचं झालं तर थोड्याफार मताने येईल, जास्त येऊ शकणार नाही म्हणजे असं.